नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनीजवळील म्हेत्रेमळा ते मुगळी रोड परिसरातील जुना पाणंद रस्ता दुरुस्त करण्याची मागणी. दुधनीजवळील म्हेत्रेमळा ते मुगळी रोड परिसरातील जुना पूर्वीचा पाणंद रस्ता असून संपूर्ण रस्ता परिसर काटेरी झुडपाणी व संपूर्ण रस्त्यावर गुडघाभर पावसाचे पाणी आल्याने रस्ता बंद आहे. हा रस्ता पन्नास ते साठ वर्षापूर्वीचा आहे. या रस्त्यावरून दररोज वीस ते तीस शेतकरी शेतीसाठी जात येत असतात. सध्या पाणी असल्याने दुधनी रेल्वे गेटवरून वळसा घालून शेतीतील माल आणावे लागत आहे. प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन सदरचा पाणंद रस्ता दुरुस्त करून शेतकरी बांधवांची सोय करावी अशी मागणी केली जात आहे. यावेळी चांद मुजावर, गुरुशांत फुलारी, मल्लू आळंद, उमेश आळंद, इस्माईल शेखजी, रवी जिवाजी, राजेसाब, गुरुशांत अल्लापूर आदी उपस्थित होते. रयत संवादसाठी विश्वनाथ राठोड, दुधनी, अक्कलकोट. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
ಇದು ರಸ್ತಾ ನಾನು ನೋಡ್ಲಿಕತ್ತೆ ಇವತ್ತಿಗೆ ಚೌಸತ್ತು ವರ್ಷ ಆಯಿತು. ಜವಳ ಜವಳ ಚಾಳೀಸ್ ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾ ನೋಡ್ಕೊತ ಹೊಂಟೀನಿ ಸಣ್ಣ ಹಿಡ್ದು. ಇದು ಮುಗುಳಿಗೆ ಹೋಗೋ ಬರೋದು ಶೇತ್ಕರಿ ಹಾದಿ ಭಯಂಕರ ಭಾಳ ಹಲತದ, ಭಾಳ ಹಲತದ. ದರ್ ವರ್ಷ ಮಳೆ ಬಂದು ಇದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿ, ಎರಡು ಮೂರು ತಿಂಗಳ ತನಕ ನೀರು ನಿಂದಿರ್ತಾವ. ಏನು ಆಮದಾರ್ ನಿಧಿದಂದು ಇದು ಬಂದು ಪಾಂಡ್ಲೋಡ್ದಿಂದ ಇದು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ನಂದು ನಮ್ರ ವಿನಂತಿ ಅದ, ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಅದ. ಹಾಂ, ಶೇತ್ಕರಿದು ಹಾಲತ ಭಾಳ ನಾ ನೋಡ್ತೀನಿ. ನಮ್ಮ ಹೊಲಕ್ಕೆ ಹೋಗೋ ಮುಂದೆ ಬರೋ ಮುಂದೆ ಇದು ಇವ್ರಟ್ ತ್ರಾಸ ಯಾರಿಗೂ ಇಲ್ಲ. ಇದು ಮತ್ತು ಮುಗುಳಿಗೆ ಹೋಗೋ ರಸ್ತೆ ಭೀ ಅದ ಪುಲ್ದಂದು.
ಮಗ ಇದು ಸೀದಾ ಹೊಲ್ದಂದು ಮಾಲು ಹೆಂಗೆ ತರ್ತೀರಿ?
ಹಾಂ, ಹೊಲ್ದನ್ ಮಾಲ ಆ ಕಡ್ದು ಬಿ ಎನ್ ಸಿ ಹಾದಿಲೆ ಆ ಕಡ್ದು ಈ ಕಡ್ದು ಸುತ್ತ ಹಾಕಿಸಿಂದ್ರ ತರ್ತೇವೆ ಗೇಟ್ ಕಡ್ದು.
ತ್ರಾಸ ಬಕ್ಕಳತ್ರ ಆಯಿತು.
ಹಾಂ, ಭಯಂಕರ ತ್ರಾಸದ. ನಾನು ನೋಡ್ಕೋತೇ ಹೊಂಟೀನಿ. ಬರ್ಬೇಕು ಹೆಂಗೆ, ರಾಶಿ ತರ್ಬೇಕು ಹೆಂಗೆ?
बोलो, कौन बोलो?
हमारे इधर खेता है साहब, बहुत दिन से देख रहे हैं, रास्ता नहीं क्या भी नहीं, बहुत पानी आ रहा है, बहुत हैरान हो रहे हैं। ऐसे दादा दादी से जब से खेता ही है, हमें पचास साठ साल हो हमारा देख रहे हैं, क्या भी रास्ता नहीं है, अजीबात पानी बहुत है, बहुत हैरान है।
बैला बैला वगैरह
क्या तो जरा रास्ते का इनकोर करो.
जन बैल बिल जाने करने का भी मुश्किल है बहुत, गाड़ी जाने का बहुत मुश्किल है.
हाँ.
बैलगाड़ी भी जा नहीं सकती उधर.
गाड़ी ठहरी है, देखो पानी में नहीं बैला अभी तो बोलो। गाड़ी पानी में ठहरी देखो साहब, पहले बहुत परेशान है, क्या करने का बोलो।
और मुगली को जाने का आने का रास्ता ये भी है. लोग कैसा जाने का, कैसा आने का, बैलगाड़ी कैसा जाने का, कैसा आने का.
कैसा आता है बैलगाड़ी बैला होने की.
ही रस्ता आम्ही जन्माच्या आधीपासून रस्ता आहे. ही रस्ता सर्व शेतकऱ्यांचे शंभर लोक जाते तिथलं शेतकरी, त्यांचे पीक राज झाल्यावर र- रस्त्याने कसं आणायचं? एवढं पाणी गुडघ्यावर पाणी असते तीन तीन चार चार महिना. हा कोणी पण बघितलं नाही, कुठल्याही नेता बघितला नाही, कुठल्याही कार्यकर्ता बघितला नाही. हा असं अवस्था झालं तर शेतकऱ्यांची काय हाल होईल हे तुम्ही बघा. नम्र विनंतीने बोलत आहे मी रविकांत जिवाजी. आपलंही शेत इथूनच जाते, इथून मुगळी रस्ता आहे. ही आपण जन्माच्या आधी आपल्या आजोबापासून हीच रस्ता आहे. ही काय नवीन रस्ता नाही, काय नाही. पण हा शेतकऱ्याची रस्ता असल्यामुळं कोणी सुद्धा विचार न करणे करीना, नगरपालिकाचे सेवा सुद्धा करीना.